आणि राहुल गांधीजींना ऐकण्यासाठी पुणेकर सज्ज झालेले आहेत. आणि शेवटी पैसे कोणाकडे, आमचे पैसेच सील झालेत काँग्रेस पक्षाचे आहेत ते, त्यामुळे आता आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे जनमत आहे, लोक या सभेला येणार आहेत. कारण शेवटी जो पैसा हा समाजाचा पैसा, जनतेचा पैसा आहे आणि इलेक्ट्रिक बॉन्डचे पैसे त्यांच्याकडे आहेत. कोर्टाने बी चिंता व्यक्त केली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार करणारी सगळी संख्या तिकडे पोचलेली आहे. आमच्याकडे सगळे गरीब कार्यकर्ते आहेत आणि या देशामध्ये भ्रष्टाचार चालला, अनेक पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये आहेत, गृहमंत्र्यांचं लक्ष नाही, गृह खात्याचं लक्ष नाही. जी काय लोकांची प्रतिक्रिया ती वस्तुस्थिती खरी आहे.
झालेली गर्दी आणि कोण काय बोललं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असतं. पंतप्रधानांची सभा झाली त्यावेळी तुमच्याच लोकांनी की खूप खुर्च्या खाली होत्या, लोकांना पैसे देऊन आणलं होतं, अशा पद्धतीची तक्रार केली होती. आजच्या सभेच्या बाबतीत तुमचा काय दावा आहे?
बघा, आता पुणेकरांनी रोज आता मोहनदादा आलेत पाठीमागं, तर आज पुणेकरांनी पाससाठी किंवा ह्या सभेसाठी येण्यासाठी इच्छा व्यक्त केली. रोज लोक येत आहेत, फोन येत आहेत की आम्हाला तिथं बसण्याची संधी मिळावी आणि राहुल गांधीजींना ऐकण्यासाठी पुणेकर सज्ज झालेले आहेत. आणि शेवटी पैसे कोणाकडे, आमचे पैसेच सील झालेत काँग्रेस पक्षाचे आहेत ते, त्यामुळे आता आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे जनमत आहे. आणि ज्यांच्याकडे पैसे ते पैसे लोक कसे गाड्यात भरून आणतात ते आपण बघितले. आमच्याकडं सहजस्फूर्तीने लोक या सभेला येणार आहेत. कारण शेवटी जो पैसा हा समाजाचा पैसा, जनतेचा पैसा आहे आणि इलेक्ट्रिक बॉन्डचे पैसे त्यांच्याकडे आहेत. कोर्टाने बी चिंता व्यक्त केली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार करणारी सगळी संख्या तिकडे पोचलेली आहे. आमच्याकडे सगळे गरीब कार्यकर्ते आहेत, जनधारा असणारे कार्यकर्ते आहेत, त्यामुळं आमच्याकडं पुणेकर आहेत आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे. कारण पुणेकरांच्या जनमतावर मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि एक कार्यकर्ता म्हणून सगळ्या पक्षातले कार्यकर्ते, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, एक कार्यकर्ता म्हणून मला बघितलं जातं आणि कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम कार्यकर्ते करतील. कारण सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला नगरसेवक केलं, आमदार केलं ह्या पुणेकरांनी, आता खासदार करतील हा माझा विश्वास आहे. आणि हे सगळे पुणेकरांच्या जीवावर मला ही उमेदवारी दिली, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
धंगेकर साहेब, ते आपला एक व्हिडिओ सोशल माध्यमावर व्हायरल होतो तिरोडकरांचा, आरोप केलेत की मामुर्डीपासून लोणावळ्यापर्यंत 12,000 कोटी रुपयांचं ड्रग्ज पडलेलं आहे. मग तिरोडकरांनी गृहमंत्री जे आहेत त्यांच्यावरही आरोप केले, ते पाठीशी घालत आहेत सगळ्या.
मी तर गेली वर्षभर अंमली पदार्थावर बोलतोय आणि या देशामध्ये भ्रष्टाचार चालला, अनेक पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये आहेत, गृहमंत्र्यांचं लक्ष नाही, गृह खात्याचं लक्ष नाही.
जी काय लोकांची प्रतिक्रिया ती वस्तुस्थिती खरी आहे. कारण हे देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा मिळवण्याचं साधन म्हणजे अंमली पदार्थ. तो गल्लीपासून घरापासून शाळा असेल, कॉलेज असेल, झोपडपट्टी असेल आणि आमच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या उंबऱ्यापर्यंत आलेला हा अंमली पदार्थाचा विकणाऱ्या लोकांची संख्या ही सगळी बघितलं असं ही चिंता करण्याची गोष्ट आहे. आणि वर्षभर मी ह्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भांडवलदार लोक ह्या व्यवसायात उतरलेत आणि ह्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला हाताशी धरून ह्या पद्धतीचे अंमली पदार्थाचे धंदे प्रचंड प्रमाणामध्ये उभे केलेत. कारण शासनाने ठरवलं तर मुंगीसुद्धा जात नाही, मग करोडो रुपयाचा, लाखो रुपयाचा अंमली पदार्थ येतोच कसा? ही पूर्णपणे जबाबदारी गृह खात्याची. आणि हीच सगळी लोकं ह्या निवडणुकीत पैसा घेऊन आज भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे आहेत. तोच पैसा आज आमच्या निवडणुकीमध्ये वापरणार आहेत आणि लोकांना त्याच्यामध्ये त्या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचारी आणि अंमली पदार्थ विकणाऱ्या लोकांची संख्या त्याच्यामध्ये जास्ती दिसेल.